मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ह्याचसाठी बनवलं आहे की आत्ता आपण विकास काकांना सोडायला बाजारात खाली आलो होतो जवाहर चौकामध्ये आणि कालपासून जो आहे तो एकदम फुल तुफानी पाऊस पडतोय, रात्रीपासून पाऊस पडतोय आणि आता नदीला जो आहे तो बऱ्यापैकी फुल आलेला आहे. तुम्हाला मी आता दाखवणार आहे. आणि आज 13 जून आहे, लक्षात आलं म्हणजे काल 12 जून होतं, आज 13 जून 2025 तारीख सुरू आहे. आणि आता जे आहे नदीला पूर्ण फोर्स आलेला आहे, एकदम सुपर असं पाणी सुटलेलं आहे. आणि आपल्या इथे वरती जाताना जो रोड आहे त्या रोडला पण सर्व जी वाळू ठेवला नाही होती त्या लोकांनी, ती सर्व वाळू एकदम रस्त्यावरती पसरलेली आहे आणि सर्व चिकचिकीत एकदम झालेलं आहे, त्याच्यामुळे पडण्याचे भरपूर चान्स आहेत. तर मी आता तुम्हाला इथला व्ह्यू दाखवतो, काय पाणी किती कितपर्यंत सुटलेलं आहे, त्याच्यानंतर मग तुम्हाला वरती नेऊन सर्व दाखवतो. तर चला बघा मंडळी, या नदीला किती पाणी सुटलंय बघा. हे वासुकाकाचा पूल आहे आणि इथे आपण दररोज जातो. तर इथं पाणी किती सुटलंय बघा, एकदम तुफानी पाणी सुटलेलं आहे, कारण काल रातभर जे आहे ते एकदम तुफानी पाऊस पडलेला आहे बघा. वरपर्यंत नुसतं खदूळच खदूळ पाणी आणि सुपर एकदम फोर्सनी पाणी येत आहे. ब्रिज बनवल्यामुळे, नवीन बनवल्याने त्याच्यामुळे माणसं येऊ जाऊ शकतात, नाही तर इथे सर्व बंदी असते येण्या जाण्याची, कारण तेव्हा पूल व्यवस्थित बांधलेला नव्हता, आता बांधलेला आहे बऱ्यापैकी. तर बघा किती फोर्स आहे बघा पाण्याला. आणि आपली गाडीसुद्धा म्हणजे इथेच आहे बघा. आपण आत्ताच विकास काकांना सोडून आलेलो आहे, तर म्हटलं तुम्हाला माहिती द्यावी थोडीशी राजापुरात काय चालू आहे बघा. तर आता आपण काय करूया, सरळ वरती जाऊया आणि वरती जी कितपत काय परिस्थिती आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला म्हणजे आपण आता इथे आलेलो आहे आणि तुम्ही जर इथे बघितला तर काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडतोय, त्याच्यामुळे वरती जी कामासाठी वाळू ठेवला नाही होती त्या साईडला ती सर्व वाहवत आलेली आहे आणि सर्व जे आहे ते इथे रस्त्यावरती पसरलेले आहे आणि इथे गाडी सरकायचा 101% चान्स आहे. आणि तिथनं बघू शकता टायराचे निशाण पण आहेत, बहुतेक कुणाची तरी गाडी सरकलेली आहे आणि ही सर्व सर्व वाळू नुसती पडलेली आहे. त्याच्यामुळे जर कोण आंबेवाडीतला आपले यूट्यूबर सबस्क्रायबर असेल तर एकच सांगतो, गाडी वगैरे सावकाश चालवा, काही घाई करू नका. हे बघा सर्व वाळू आलेले आहे, त्याच्यामुळे जीवघातक असू शकतं. आणि हा आपला ओरिओ आहे, हा आपल्या पाटणं फक्त इथपर्यंत येतो, ह्याच्या खाली येत नाही. हा बघा, आणि ह्याच्या खाली जो आहे तो झरा आहे बघा, मोठा झरा आहे इथं बघा. तर हा होता आपला व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळायच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.